ठाणे पोलीस आयुक्तालयातील पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मोटर वाहन चोरीचे गुन्हे घडले होते. नमूद गुन्ह्यांचा गुन्हे शाखेचे मार्फतीने समांतर तपास करण्यात येत होता. त्यासाठी गुप्त बातमीदार व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींचा शोध चालू होता. सदर तपासात गुन्हे शाखा घटक 2 भिवंडी व घटक 3 कल्याणचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांना यश प्राप्त झाले आहे. घटक 3 आरोपी नामे अतुल सुरेश खंडाळे, हडपसर पुणे, शेखर गोवर्धन पवार जळगाव, आकाश मच्छिंद्र नसरगंध कल्याण पश्चिम, गाजी लकीर हुसेन ठाणे व घटक 2 भिवंडी मुश्ताक इस्तियाक अन्सारी यास अटक केली असून नमूद आरोपित यांच्याकडून एकूण 17,89,899 रुपये किमतीची चारचाकी, दुचाकी अशी एकूण 28 वाहनं हस्तगत करण्यात येऊन एकूण 26 गुन्हे उघडकीस आणले आहेत.
ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये मोटरसायकल चोरीचे आणि चारचाकी वाहन चोरीचे गुन्हे दाखल होते. त्याचा तपास गुन्हे शाखेचे घटक 2चे पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे, घटक 3चे पोलीस निरीक्षक अजित शिंदे हे ACP Shekhar Bagade यांच्या परीक्षणामध्ये करत होते. त्या अनुषंगानं खात्रीशीर आणि गोपनीय माहिती मिळाली. तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सध्या एकूण 5 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून एकूण 26 मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्याच्यामध्ये एकूण 28 मोटरसायकल जप्त करण्यात आलेले आहेत. एकूण अंदाजे 17 लाखाचा मुद्देमाल त्याच्यामध्ये जप्त केलेला आहे. सदरच्या आरोपींचा आजपर्यंत पोलीस कोठडी रिमांड आहे. तपासामध्ये आणखीन 3 चारचाकी वाहनं देखील मिळून आलेली आहेत, ती देखील जप्त करण्यात आलेली आहेत. तसेच सदरचे आरोपी हे पुणे, जळगाव आणि ठाणे जिल्ह्यातील राहणारे आहेत. या टोळीमध्ये अजून कोण सामील आहे का किंवा इतर काही गुन्हे उघडकीस येतात का, त्या अनुषंगानं गुन्हे शाखेचा तपास सुरू आहे.
सर, आरोपींच्या वरती या अगोदरचा काय बॅकग्राऊंड होता, कुठे गुन्हे दाखल आहेत का?
या अटक आरोपीं या अटक आरोपींच्या अनुषंगाने यापूर्वी त्यांच्यावर मोटरसायकल चोरीचे तसेच इतर चोरीचे सुद्धा गुन्हे दाखल आहेत.
मोटिव्ह काय होता करण्यामागे?
सदरचे आरोपी हे हाताने किंवा इतर अवजारांच्या साहाय्याने मोटरसायकलचं लॉक तोडून मोटरसायकल डायरेक्टली चालू करून ती चोरून घेऊन जायचे आणि त्यांनी जळगाव, नाशिक, पुणे या जिल्ह्यामध्ये सदरच्या मोटरसायकल विक्री केल्याचं निष्पन्न झाले.
सर, हे संपूर्ण चोरी करण्यामागचे उद्देश काय होते, काय त्यांचा म्हणजे पैशाचा काय नेमका उपयोग करायचा, काय त्यांचा? शिक्षण किती आहे?
सदरच्या अटक आरोपी हे सराईत चोर आहेत. त्यांनी यापूर्वी देखील चारचाकी आणि दुचाकी वाहनांची चोरी केलेली आहे. त्यातून ते पुढं विक्री करत होते असे निष्पन्न झाले.
तर किती वर्षापासून हे चोरी करतो?
जवळपास मागील 5 वर्षापासून सदरचे आरोपी हे चोरीचे गुन्हे करत आहेत.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.